हॅलो.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय आपल्या जिल्ह्यात तर कांद्याचं, तालुक्यात तर कांद्याचं लय हे झालंय हो.
काय झालंय?
काय कांदा विक्रीचंच अवघड होऊन बसलेलं आहे सगळं, त्याच्यामुळं कांद्याची काय बातमी मी ऐकलीच नाही तुमच्याकडनं.
होय. कांद्याची बातमी लावली होती की मी.
लावली होते?
हो.
होय,
सगळ्यात आधी बातमी माझी होती कांद्याची.
असं आहे का?
हं.
काय आम्ही तर कांदा जागेवरच ठेवलाय बघा, त्या ॲपसंगेवाल्यानं बी ठेवलाय. मला वाटतं ॲपसंगेची बातमी तुम्हीच लावली होती का मग?
आपशिंगीची नव्हती, मी सुंब्याची लावली होती.
सुंबेची लावली होती का?
हं.
काना वावरावर कांदा काढायचा ठेवून दिला बघा सरळ.
हां.
पर्यायच नाही. काय काढणीला लावणीचा आणि काढणीचा खर्च जरी निघत नाही म्हणलं, 15 रुपये आणि 10 रुपये भाव म्हणल्यावर काय करावं?
होय ना.
आता मी दाऊदपूरहून बोलतोय,
कुठून बोलता तुम्ही? हं, हं, हं. काय नाव तुमचं?
उमाकांत गिरी.
बरं, बरं, बरं. किती आहे शेती?
शेती 2 एकर मध्ये तिघ जण भाऊ.
हं.
हा, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो पाऊण पाऊण एकर जमीन येते, तर अर्धा एकर तर कांदाच केलेला आहे सध्याला. कांदा 1 टन भर कांदा काढून बाकीचा कांदा वावरावर जागेवरच ठेवलाय, काढलाच नाही, काढणीच केली नाही त्याची.
हं, हं, हं. बरं. किती शेत आहे तुम्हाला म्हणले?
2 एकर मध्ये तिघ जण भाऊ आम्ही, तर पाऊण एकर जमीन येते म्हणा की.
हं. हं, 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 हं.
आणि कांदाच आहे सगळा जागेवर सगळं, म्हणजे काढणी सुद्धा केली नाही, कारण परवडतच नाही आता काढून विक्रीला नेण्यापर्यंत, तर काय काढून तर काय करायचं त्याचं.
काय भाव आहे कांद्याला?
कांद्याला बघा तुम्हाला सांगतो, काल इथला दाऊदपूरचा एक जणाचा कांदा हैदराबादला नेला होता, 15 रुपयाने गेला.
हं, हं, हं. ₹15 ना? हं.
हायेस्ट म्हणजे नंबर 1 कांदा 15 रुपयाने गेला.
बरं. तुमच्या कांद्याच्या फळाचा व्हिडिओ पाठवता का आडवा करून?
पाठवतो की ह्याच नंबरला पाठवू का?
हं, आता कुठे आहे तुम्ही?
मी शेतातच आहे, राहायला शेतात आहे. अहो काय सांगायचं तुम्हाला, 3 मुली आणि एक मुलगा आहे.
पाठवा आडवा. आडवा जरा ऐका.
तुम्हाला सांगतो दुनियाचा कर्जबाजारी माणूस आहे मी.
हं, हं, हं. कसं काय?
आणि त्याच्यात अजून हे कांद्याचं हे असलं सोंग होऊन बसलं. तुम्हाला सांगतो ले माझं चिखली चौरस्त्यावर दुकान आहे टेलरचं, पण कसं आहे नुसत्या टेलर धंद्यावर आता 30 वर्ष झालं मी धंदा करतोय.
हं.
आता धंदा करण्यासारखी बी आपली परिस्थिती राहिली नाही, म्हणून शेतीत काहीतरी करावं म्हणून हे कांदा करून बसलो, तर ते कांद्याची परिस्थिती असली होऊन बसली.
बरं. तुमचं पूर्ण काय नाव म्हणले?
माझं उमाकांत विश्वंभर गिरी.
हं. मोबाईल नंबर सांगा.
8485 07 52 61.
हं. हं. परत एकदा सांगा.
8485 07 52 61.
हं. हं. हं, हं, हं. मुलाचं शिक्षणाचं काय म्हणले?
<clears throat> 3 मुलींची लग्न झाली, त्या लग्नाच्या कर्जातच तुम्हाला सांगतो आता मुलगा सुद्धा ह्या खर्चाच्या बाबतीत तुम्हाला सांगतो पुढल्या शिक्षणापासून सुद्धा वंचित राहिला आणि शेवटी टेलर धंद्यात घेतला आणि शेतीचं हे असल्या पद्धतीने वातावरण होऊन बसलं पुन्हा.
हं,
बरं, मला 30 वर्ष झालं मी धंदा करतोय हे आता, आणि त्या धंद्यामुळे तर तुम्हाला सांगतो खरंच मला तर एका एका वेळेस तर का सर तुम्हाला लवाड सांगत नाही की खरंच शासन मुलीच्या आई वडिलाच्या पाठीशी उभा राहणार आणि शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहणार नाही.
हं, हं.
3 मुलींच्या बाबतीतला खर्च ही सगळा शिक्षणाचा, लग्नाचा, ह्या त्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या ना, फक्त मुलगी वाचवा मुलगी वाचवा म्हणते, पण मुलीचा बाप ही पायाखाली घ्यायला तयार आहेत ही लोक. ह्यांना कुणालाच काय पडलेलं नाही.
हं, हं.
शेतकऱ्याचं जीवन काय आहे ह्या लोकांना कळालंच नाही. मला काय म्हणायचं, इथेनॉलवरली बंदी काढली, शेतकऱ्याचा काय फायदा झाला मला सांगा.
हं, हं, हं.
आणि कांद्यावरली बंदी जागेवर, निर्यात बंदी जागेवर ठेवली.
हं, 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 हं.
कारखानदाराच्या पाठीशी उभा आहे हे शासन, शेतकऱ्याच्या पाठीशी आहे का मला सांगा की तुम्ही.
हं, हं. हं, हं, हं.
मी तर एवढा कंटाळून गेलोय तुम्हाला सांगतो. मी कलेक्टरची सुद्धा मी भेट घेणार आहे. मी कांदा सुद्धा का तुम्हाला सांगतो, आजची परिस्थिती अशी आहे, पूर्ण कांदा माझा जागेवर पूर्ण पात अशी पिवळी पडायला लागलेली आहे, पण तरी सुद्धा मी उपटीनं झालोय. का काय करायचंय, त्याचा खर्चच निघत नाही तर उपटून तर करायचं काय.
हं, हं. ते कांद्याचा व्हिडिओ मला काय करा, तुमचं घर ते आहे का?
हां,
त्या घराचा मोबाईल आडवा करा आणि मग घराचा ते व्हिडिओ पाठवा मला.
सगळा कांद्यासहित पाठवून देतो.
हां, पाठवा 4-5 मिनिटाचा पाठवा, काय विषय नाही.
चालतंय चालतंय.
नाहीतर 2-2 मिनिटाचे पाठवा जर येत नसले जास्त तर.
नाही नाही, येते की 5 मिनिटाचा व्हिडिओ येईल की तुम्हाला, असे 2-2 मिनिटाचे पाठवतो, काय हरकत
2-2 मिनिटाचे पाठवा म्हणजे ते WhatsAppला तुम्हाला पाठवता येईल लवकर.
नाही. चालतंय चालतंय.
मोबाईल आडवा करून पाठवा.
हो हो हो.
ठीक.
हे पहा माझ्या शेतातील कांदा आता काढण्याच्या ह्याच्यामध्ये येऊन सुद्धा 15 दिवस झाले ही कांदा मी काढलेला नाही, कारण मी हुकमत सरांना ज्या गोष्टी बोललेलो आहे ह्या मी स्वतः बोललेलो आहे. आणि खरंच मी सांगतो तुम्हाला अंतःकरणातून की शासन शेतकऱ्याच्या पाठीशी नाही, शासन कारखानदाराच्या पाठीशी आहे. निर्यात बंदी जशी कांद्यावरली केली तसंच इथेनॉलवरली जी बंदी केली आणि ती बंदी उठवली ती फक्त कारखानदारासाठी उठवली, शेतकऱ्याचा काही फायदा नाही. आणि हे कांदा शेतकऱ्याचा अशा पद्धतीनं मी माझा कांदा काढायचा सुद्धा जागेवर ठेवलेला आहे आणि हा कांदा मी काढणार सुद्धा नाही. हा कांदा सर 15 दिवसाखाली काढलेला आहे. ज्यावेळेस मार्केटमधला भाव पडला त्यावेळेस हा कांदा काढलेला आहे. तर हा कांदा हो का जागेवर उगवायला लागलेला आहे. हो का कांदा मी निवडून आता बाजूला काढून ठेवला आहे हो का. आणि हा कांदा आता असा दाबला तर आता नासण्याच्या मार्गावर हा कांदा आलेला आहे. हे माझं शेतातील घर आहे बरं का सर, कारण मी शेतातच राहतोय. आणि हा बघा घरापाशी उभं राहून मी तुम्हाला प्लॉटचा हे दाखवून देतो व्हिडिओ.
का आपल्याला तर दीपक कांदाच उपटू वाटा नाही बघा आता. अरे ह्याच्यातून लोकांचं देणंच आपल्या पाठीमागचं मिटत नाही. कांदा निघायचा, हे कांदा एवढा मोठा आणि पैसे व्हायचे ह्याचं 10-15 हजार अगर 25 हजार, खर्च ह्याचा 30-35 हजार. आणि काय परवडणार आहे आणि का नाही देणं करी तर का नाही. मी तर म्हणतो अंगावर यायची बारी. लावणीला 8,000 रुपये घातलं, बियाला 4,000 रुपये घातलं, खुरपणाला गेलं 2 वेळेस खुरपणाचे पैसे एवढं मोठं झालं. काय कांदा कसला कांदा आलाय तो का असला कांदा 40-45 रुपयाच्या भावात कांदा गेला असता की रे हे. पण ह्या शासनाच्या निर्यात बंदीमुळे ही सगळी माती झाली तुला सांगतो.
आता काय भाव चालू आहे?
आता आहे की 10 रुपये आणि 15 रुपये नंबर 1 कांद्याला.
मग काय इथंच राहू द्यायचं आणि कशाला विकायचं आता हे?
ते तर अरे मी तर उपटायचं ना म्हणायला लागलोय कांदा, पण ही ऐकाना झाली की हे म्हणते काहीतरी 4 पैसे होते. अरे बोलाल 4 पैसे रिन होईल वाटायला लागले मला ही काढायला.
हे विकायला परवडत नाही आता.
हां मार्केटमध्ये न्यायचं म्हणलं तर
कापायचा रोजगार, भरायचे हमाली, वाहनाचं, तेवढ्यालाच पुरायचे नाही तर.
रुपया बी शिल्लक राहत नाही.
अरे बाहेर तर ती एक बातमी ऐकली मी, नेपाळमध्ये 200 रुपये किलो, श्रीलंकेत 300 रुपये किलो आणि आपल्या भारतात 10 रुपये किलो, 15 रुपये किलो नंबर 1 कांदा. काय शेतकऱ्याचा विचार चालू आहे ह्यांचा. 2-2 हजार द्यायला लागले ते म्हणजे ह्यांना शेतकरी
हो हो का, कांदा एवढा बारीक आहे पण ह्याच्यामुळं खराब व्हायला लागलाय का.
त्या मधल्या पावसाने बी खराब झाले जरा. ए बाबू उठे नेऊन टाक जा तिकडे.
काम कर बघू चांगलं, म्हणजे चांगलं सरकार पैसे टाकते तुझ्या नावावर 2-4 लाख शिक्षणाचं भागात आहे आपलं.
हां जावा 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 टाका तिकडे. हां पलीकडे तिकडे नेऊन टाका, ढिगाऱ्यावर टाका तिकडे नेऊन. जावा जेव्हा काम करावं लागतं ते बघा. हा माझ्या तर मनानं कांदाच उपटायचा राहू द्यावं. त्या आपशिंग्याच्या एका शेतकऱ्यानं तुला सांगतो अर्धा पाऊण एकरच कांदा काढलाय, 5 एकर कांदा जागेवरच हे केला सोडून दिला त्यानं काढायचा. आपण तर काही ह्या वर्षी तर कुठं कांदा केलाय काय तर होईल म्हणून, पण सगळे ते पहिल्यापासून कांदा करणारे लोक आहेत ते त्यांनी सगळं जागेवर ठेवलं. चल भास्कर राहू दे, जसं जळायचं जळू दे आता.
आमचं.